केडगाव खुटबाव परिसरातील नरभक्षक बिबट्या अखेर पिंजऱ्यात अडकला. दौंड तालुक्यातील केडगाव खुटबाव 22 फाटा जवळील दडेगाव वस्तीत या ठिकाणी नरभक्षक बिबट्याला पिंजऱ्यात पकडण्यात वन खात्याला अखेर यश आले आहे. 4 ते 5 महिन्यांपासून परिसरातील कुत्री, शेळ्या व मानवांचा फडशा पाडणाऱ्या बिबट्याला वन खात्याने पिंजऱ्यामध्ये पकडून परिसरातील नागरिकांना, शेतमजुरांना तसेच परिसरातील रात्री अपरात्री ऊसतोडीचे काम करणाऱ्या कामगारांना एका प्रकारे दिलासा दिला आहे.
नमस्कार, आपण दौंड तालुक्यातील खुटबाव या ठिकाणी देडगे वस्ती या ठिकाणी ज्या गेल्या आठवड्याभरापासून बिबट्याने धुमाकूळ माजवला होता, कुत्र्यांना खाणे, शेळ्या खाणे, मानवांना त्रास देणे अशा या खुंखार आणि रक्तपिपासू बिबट्याला शेवटी पिंजऱ्यामध्ये पकडण्यामध्ये वन खात्याला यश आलेलं आहे. त्या पकडण्यासाठी शेळी ज्या ठिकाणी ठेवली होती त्या ठिकाणी बिबट्या येऊन त्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झालेला आहे. आपण याच घटनेबद्दल येथील ग्रामस्थांकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव वीरेंद्र अशोक लंकेश्वर. मी इथं वनरक्षक म्हणून काम करतो. तर काल आपण बिबट्यासाठी पिंजरा लावला होता, तो आपल्याला सापडलेला आहे आता.
म्हणजे किती दिवसापासून ह्या बिबट्याचा धुमाकूळ या परिसरात चालू होता?
जवळजवळ एक 4-5 महिने झाले नाही का.
हां, तो आता अखेर जेरबंद झाला.
जेरबंद झालेला आहे.
म्हणजे या ठिकाणी तुम्ही वन खात्याने सुद्धा जे अथक प्रयत्न घेतले, या वन खात्याच्या या प्रयत्नाला यश इथे या ठिकाणी आलं म्हणायला हरकत नाही. आणि या परिसरातील नागरिकांनी एक सुटकेचा निश्वास या ठिकाणी सोडलेला आहे. याच पद्धतीने जर नागरिकांनी सहकार्य केलं, वेळोवेळी माहिती जर वन खात्याला दिली तर वन खातंसुद्धा आपल्या परीने योग्य ते प्रयत्न उचलतो, हे या कार्यातून सिद्ध होत आहे. अजून हे आता आपण जे आपल्याशी बोलले ते वन खात्याचे एक वनरक्षक होते. आता आपण या गावातील, या परिसरातील, या वस्तीतील नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, आपलं नाव?
नमस्ते, मी महेंद्र जगन्नाथ गरुड.
आपलं याच वस्तीवर आपण राहता का?
हा, माझंच परवा दिवशी माझ्या इथनं बंगल्यावरून येऊन 4-5 फुटाच्या कंपाऊंडवरून उडी मारून आमचं पाळतू कुत्रं ते घेऊन गेलं.
असं म्हणजे त्यानंतर तुम्ही पोलीस कंप्लेंट हे सगळं
त्यानंतर आम्ही ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट केले, ह्यांनी आम्हाला चांगली मदत केली आणि आज तो सापडला फायनल.
सापडला. म्हणजे एकंदरीत तुम्ही आता समाधानी आहात आणि एक सुटकेचा थोडक्यात थोडं का होईना आज तरी आपण सुटकेचा निश्वास घेण्यासारखं आहोत.
थोडं समाधान आहे
या परिसरात शेतीत काम करणारे शेतमजूर सुद्धा थोडे का होईनात सुटकेचा निश्वास सोडलेले आहेत, या कार्यातून दिसून येत आहेत. धन्यवाद. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी संपादक, कार्यकारी संपादक संजय मिश्रा सह विकास साळुंके, दौंड शहर.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी संजय मिश्रा, कार्यकारी संपादक, पुणे व अहिल्यानगर सह विकास साळुंके, दौंड शहर प्रतिनिधी.